ठाण्यात इंडिया महाविकास आघाडीची वज्रमुठ जोरदार शक्ती प्रदर्शन करत राजन विचारे यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज उमेदवारी आदेश आल्यानंतर आदित्य ठाकरे ठाकरे यांची टीका बाळासाहेब पक्षाचे ठाणे लोकसभेचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिर येथे दर्शन घेऊन धर्मवीर आनंद निहे यांच्या शक्ती स्थळावर आशीर्वाद घेऊन आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला शिवसेना नेता आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत भव्य रॅली काढण्यात आली ठाण्यात इंडिया महाविकास आघाडीची वज्रमुत पाहायला मिळाली तसेच ठाण्यात मेंढेची उमेदवारी गुजरात मधून आदेश आल्यानंतर ठरणार रस्त्याची खरभरी टीका आदित्य ठाकरे यांनी गद्दार गँग वर जोरदार निशाणा साधला इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला राजन विचारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भर उन्हात कार्यकर्त्यांची गर्दी झाल्याने हे ठाणेकरांचे प्रेम असल्याचे ठाकरे म्हणाले शिवसेना आणि ठाण्याचे जुने नाते आहे ही लढाई पक्ष आणि बाब चुरणाऱ्या संविधान बदलणाऱ्या आणि महाराष्ट्राला दिल्लीमध्ये चुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचे ठाकरे यांनी सांगितले त्यावेळी शिवसेना युवासेना सचिव वरुणजी सरदेसाई माजी मंत्री जितेंद्र आव्हाड काँग्रेसचे अध्यक्ष ठाणे जिल्हा विक्रांत चव्हाण शिवसेना उपनेते विजय कदम संभाजी ब्रिगेड अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे नवी मुंबई काँग्रेस जिल्हाध्यक्ष कौशिक आनंद कांग्रेस उपाध्यक्ष राखी पाटिल राष्ट्रवादी कांग्रेस महिला नवी मुंबई, ना सितार कांग्रेस महिला आघाड़ी पूनम पाटिल जिला प्रमुख विठल द्वारकानाथ होईर प्रभाकर महात्रे, केदार दिघे अनिल मुजफ्फर हुसैन, धर्मराज पक्ष अध्यक्ष राजन राजे व इंडिया महाविकास आघाड़ी प्रमुख नेते व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते

त्याचबरोबर स्मृती शाळा या ठिकाणी आम्ही रॅली काढून कलेक्टर ऑफिसला जाणार आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी दर्शन घेणार आहोत अशा पद्धतीने या महाराष्ट्राला या देशाला त्यांनी संविधान दिलं त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ते महारा महाराष्ट्राचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीने या नवीन एक इतिहास घडवण्यासाठी आपण सर्व आ, इंडिया महाविकास आघाडी या ठिकाणी वाटचाल करणार आहे साहेब आपण अर्ज भरायला निघाला परंतु समोर कोणीही उमेदवार दिसत नाही मला वाटतं उमेदवारांना शुभेच्छा मी दिलेल्या आहेत परंतु ते उमेदवार शुभेच्छा घ्यायला पण तयार नाहीत त्याला करायचं काय साहेब कशा प्रकारे नागरिकांसमोर जाणार आहेत कोणकोणती काम मला वाटतं गेल्या पस्तीस वर्षे या ठाणे शहराचा मी चार वेळा नगरसेवक महापौर आमदार दोनदा खासदार ही काम करण्याची संधी ठाणेकर जनतेने दिलेली आहे आणि तुम्ही बघितलं असेल नवी मुंबई जनता असेल मीरा भाईंदरची जनता असेल गेली दहा वर्ष या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल महानगरपालिका यांच्या माध्यमातून जी विकास कामं जी आहेत उदाहरणार्थ ठाण्याचं रेल्वे स्टेशन मल्टीमॉडेल हब या ठिकाणी आपण ते डेव्हलप करतोय त्यानंतर तुम्ही बघितलं असेल या या तुमचं नवीन असं ऐतिहासिक स्टेशन या ठिकाणी तयार होते आरोग्य खात्याच्या जागेवर मेंटल हॉस्पिटल येते अ तुमचं नवीन स्टेशनाच काम त्या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे आणि त्या कामाला सुद्धा सुरुवात झाली असेल दिगा स्टेशन नवी मुंबईतलं तयार झालेले आहे मीरा भाईंदर मध्ये मीरा रोड आणि भाईंदर स्टेशन हे अद्यावत करण्याचं काम चालू आहे या ठिकाणी विविध काम गेल्या दहा वर्षामध्ये केलेली आहेत म्हणून म्हणून मला नक्की खात्री आहे या ठिकाणी मीरा भाईंदरची जनता असेल ठाण्यातली जनता असेल किंवा नवी जनता असेल मला अर्ज नाही भरत आहे आम्ही आम्ही विजयाच्या दिशेने कुच करतो आहोत विजय नक्की आहे युवती जी झालेली गोची याच्याबद्दल आम्हाला बोलायच नाही मुख्यमंत्र्याचं नागपत्र ना करून टाकत श्वास घेता येत नाही अंडर करंट मोठा आहे आणि तो अंडर करंट गद्दारी विरुद्ध आहे

वो अर्जी कुछ क्षणों में या कुछ वक्त में वो अर्जी दखल करेंगे पर लोगों के प्रति जो निष्ठा जो पक्ष के प्रति निष्ठा पक्ष के नेताओं के प्रति निष्ठा जिस हिसाब से विचारे जो काम किया कि शिष्य लेके आगे बढ़ रहे हो आज तारीख बीस है आज हमें इतिहास घड़ा गर्दी का उच्चांकोना कारण ये गर्दी निष्ठावंतारंचन अच्छे आज आम्ही आज सर्वजण सगळेच जण सगळे कार्यकर्ते एक मनामध्ये ठाम निश्चय घेऊन चाललेलो आहे की, की हिटलरशाही चालणार नाही मग ती ठाण्यातली असू दे किंवा दिल्लीची असू दे ती आम्ही पाडणारच आणि ती पाडण्यासाठी आज आमचे निष्ठावंत खासदार राजन विचारेंचा अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही सगळे चाललेलो